पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव. वार्ड क्रमांक पंधरा मधून अपक्ष उमेदवार विनोद नानू चव्हाण यांची नगर परिते- परिषदेसाठी उमेदवारी. पालघर नगर परिषद निवडणुकीत वार्ड क्रमांक पंधरा मधून अपक्ष उमेदवार म्हणून विनोद नानू चव्हाण यांनी आपली उमेदवारी दाखल करण्यात आली आहे. सामाजिक कार्यात सक्रिय असलेले आणि स्थानिक समस्यांवर सातत्याने आवाज उठवणारे विनोद चव्हाण यांनी सांगितले की मी कोणत्याही पक्षाचा विचार न करता थेट जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देण्यासाठी उभा आहे. माझे ध्येय नागरिकांना मूलभूत सुविधा, स्वच्छ परिसर आणि तरुणांसाठी रोजगार निर्मिती हे आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनीनो, मी विनोद नाना चव्हाण, वार्ड नंबर पंधरा उमेदवार.
अ, चव्हाण साहेब, आपण पालघर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सामोरे जाणार आहात निवडणुकीला, तर सर्वप्रथम आपली भूमिका काय असणार आहे?
पहिली भूमिका जी आहे आपली जनतेसाठी, आम्ही जे रस्ते गटरा जे आहे ते भूमिका घेऊन उतरणार आहे आपण, का तर जनतेचा सेवक म्हणून आपण रोनक फाउंडेशनमधून आजपर्यंत कार्य केलेले आहे दहा वर्षापासून आणि याच्या पुढेही करणार आहे.
तसेच निवडून आल्यानंतर आपण सर्वप्रथम कोणत्या विकास कामांना गती द्याल?
पहिले जे आहे भ्रष्टाचार जे आहे, डोनेशन वगैरे घेणं शाळेचं, हे मी सगळ्यात पहिले थांबवणार माझ्या एरियामध्ये. तसेच रोड गटारी, त्याच्यामुळे जनतेचा जाम त्रास आहे, त्यांना आम्ही सुधारणार. आणि त्याच्यानंतर जे पाड्यामध्ये जे लोक आहे किंवा माझ्या वॉर्डमध्ये जे लोक आहे ते भरपूर लोक दारू पिऊन बर बेरोजगार आहे. माझ्या एरियामध्ये आल्यानंतर मी सगळ्यात पहिले त्यांना कामधंदा किंवा व्यवसाय चालू करून, जसं मी व्यवसाय करतो त्यांना त्यांना पण शिकवणार, व्यवसाय करणार, तसे भूमिका आपण ठेवणार त्यांच्या कामासाठी.
बरं, आपल्या प्रभागामध्ये तुम्ही जे उभे राहणार आहात तर तिथे पावसाचं पाणी भरतं का?
हो, पाणी पण भरतो, गटाराच्या बाहेर पाणी निघतो, गटारा साफ न करणं, असे भरपूर प्रकार घडतात पाण्यामध्ये.
मग या संदर्भात तुम्ही अ, संबंधित बिल्डर आणि या लोकांना तुम्ही अ, काय अ, प्रश्न विचाराल?
ते बिल्डरचं क्षेत्रच नाही आहे ॲक्च्युली. जे माझं वॉर्ड आहे ते स हिचे आहे, का इंडस्ट्रीजचं आहे. ते इंडस्ट्रीज जे आहे ते काम पैसे कमवण्यासाठी काय करतात, तिकडे गटारी नाही, काय नाही, रोडवर पाणी सोडणं, पोल्युशन फैलणं, ते सगळ्यात आधी बंद करायला लागेल, का त्याच्याने स्वच्छतावर तब्येत वगैरे बिघडते. त्या सगळ्यात आधी मला ते मी बंद करायचं आहे.
बरं, अ, आपल्या पाठीशी कोणता राजकीय पक्ष किंवा समाज आहे का?
नाही, मतदार हाच माझा पक्ष आहे आणि समाजसेवा हाच माझा कार्य आहे.
आपल्या प्रभागात किती मतदार आहेत आणि आपल्याला किती मतदारांमधून विजयी व्हावे लागेल?
आपले परवामध्ये मतदार जे आहे ते तीन हजारपेक्षा जास्त आहे, तीन हजार नव्वदपर्यंत आहे. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला निवडण्यासाठी कमीत कमी बाराशे मतदारची गरज पडणार आहे आणि त्याचे आपण तयार आहोत.